ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आज भारत सरकारने आणि भारतीय सैन्याने काल रात्री दीड वाजता पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत हल्ला करून तिथले तळ उद्ध्वस्त केलेले आहे आणि त्याच्या बातम्या आता सर्व सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमांमध्ये येत आहे. मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून या ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या सैन्यातील सर्व घटकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या ऑपरेशन घडवून आणणाऱ्या आणि यशस्वी करणाऱ्या भारत सरकारच्या पण प्रतिनिधींचे सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि बघा, ऑपरेशन सिंदूर म्हणजे आमच्या सव्वीस भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचं काम ज्या नालायकांनी आणि हरामखोरांनी केलंय त्यांना अद्दल घडवण्याची ही फक्त सुरुवात आहे. ये तो झाकी है, अभी असली परिणाम आना बाकी है. खरं म्हणजे त्या सव्वीस भगिनींच्या डोळ्यातले अश्रू अजून जेव्हा त्यांच्या समोरच्यांचे सव्वीसशे जातील तेव्हाच हे पूर्ण होईल. कारण काही कारण नसताना या भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम या हरामखोर दहशतवाद्यांनी केलं. आणि खरं म्हणजे हिंदू जगभरामध्ये सहिष्णू आहे, पण आमच्या सहिष्णुतेचा अर्थ चुकीचा घेण्याचं काम दहशतवादी अधूनमधून त्यांना हुकी येत असते. आणि ती सगळी माणसं अशी आहेत की त्यांना शांतता कळत नाही, त्यांना लातो के भूत आहे, बातों से नहीं मानते. आणि म्हणून ज्यांना ज्या भाषेत समजतं त्या भाषेतच समजावण्याचं काम मोदी सरकार आणि सैन्यातले सर्व अधिकारी करतात. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून पारनेर च्या जनतेच्या वतीने आणि पारनेरमधील तमाम जनतेच्या वतीने सैन्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो, शासनाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ही कार्यवाही पूर्णत्वास एवढ्यावरच न थांबता उरलं सुरलं जेवढं असेल पाकिस्तान त्यांचाही कार्यक्रम पूर्ण करावा अशा स्वरूपाच्या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.